नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत. आजचा अभंग आहे नामदेवरायांचा. आषाढी वारी जवळ येते तर आपण पंढरीचं महात्म्य वर्णन करणारे अभंग बघतो आहोत. पंढरी भूवैकुंठ महायोगपीठ याची ख्याती आपण काय सांगणार, संत आपल्याला सांगतायत. सुखालागी करिसी तळमळ तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. तेथे अवघाची सुखरूप होसी जन्मोजन्मीचे श्रम विसरसी. चंद्रभागेसी करिता स्नान तुझे दोष पळती रानोरान. लोटांगण घालोनी महाद्वारी कान धरोनी नाच गरुड पारी. नामा म्हणे उपमा काय द्यावी माझ्या विठोबाची इडापिडा घ्यावी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजही आपल्याला सांगतात की सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. आपण आगर कशाला म्हणतो? बस आगार, डेपो आगार, म्हणजे जिथे सगळ्या बसेस एका ठिकाणी येतात अशा ठिकाणाला आपण आगर म्हणतो. सर्व सुखाचे आगर म्हणजे काय, सगळी सुख जिथे एकवटली आहेत बाप रखुमा देवीवरू, सगळी सुखही तिथेच एकवटली आहेत. हे संसारात जी आपण सुख शोधत असतो ते खरं सुख नाहीच आहे, तो फक्त सुखाचा आभास आहे. तर खरं सुख, शाश्वत सुख कुठे आहे आपल्याला संत सांगतात. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. नामदेव महाराज सुद्धा या अभंगात आपल्याला तेच सांगताहेत. सुखासाठी जर तुझी तळमळ चालली आहे तर तू काय कर, तर तू पंढरीला जा, मग तू तिथे सुखरूपच होशील आणि जन्मोजन्मींचे श्रम विसरून जाशील. चंद्रभागे स्नान करून तुझे दोषही रानोरान पळून जातील. अशा आशयाचा सुंदर अभंग आहे, आपण बघूया. जय श्रीराम. सुखालागी करिसी तळमळ, सुखालागी करिसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. सुखालागी करिसी तळमळ, सुखालागी करिसी तळमळ. तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मींचे श्रम विसरशी, जन्मोजन्मींचे श्रम विसरसी. सुखालागी करिसी तळमळ, सुखालागी करिसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. सुखा लागी करिसी तळमळ, सुखा लागी करिसी तळमळ. चंद्रभागेसी करिता स्नान, चंद्रभागेसी करिता स्नान, तुझे दोष पळती रानोरान, तुझे दोष पळती रानोरान. सुखा लागी करिसी तळमळ, सुखा लागी करिसी तळमळ. तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. सुखा लागी करिसी तळमळ, सुखा लागी करिसी तळमळ. लोटांगण घालोनी महाद्वारी, लोटांगण घालोनी महाद्वारी, कान धरोनी नाच गरुड पारी, कान धरोनी नाच गरुड पारी. सुखा लागी करिसी तळमळ, सुखा लागी करिसी तळमळ. तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. सुखा लागी करिसी तळमळ, सुखा लागी करिसी तळमळ. नामा म्हणे उपमा काय द्यावी, नामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची इडा पीडा घ्यावी, माझ्या विठोबाची इडा पीडा घ्यावी. नामा म्हणे उपमा काय द्यावी, नामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची इडा पीडा घ्यावी, माझ्या विठोबाची इडा पीडा घ्यावी. सुखा लागी करिसी तळमळ, सुखा लागी करिसी तळमळ. तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. सुखा लागी करिसी तळमळ, सुखा लागी करिसी तळमळ, सुखा लागी करिसी तळमळ. जय श्रीराम.